हाय सर्वांना, swati unune चॅनेलवर तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. आणि आता इव्हिनिंगच्या टाईमपासून मी आजचा व्हिडिओ सुरुवात करते. तर आज ना फ्रायडेचा दिवस आहे, म्हणजे मागच्या आठवड्यातला हा व्लॉग आहे. व्लॉग पोस्ट करायला मला खूप उशीर झालेला आहे. तर आणि आज गुरुवार असणार आहे ज्या दिवशी हा व्लॉग पोस्ट होईल, तर हा मागच्या शुक्रवारचा हे लक्षात ठेवा, कारण ह्याच्यामध्ये नॉनव्हेज वगैरे पुढं दिसलं तर तुम्हाला तसं वाटू शकतं, म्हणून अगोदरच सांगते. तर झालं काय, आज दुपारी मस्त असं जेवण झालं होतं आणि व्हेजच खाल्लेलं दुपारी, कारण आम्हाला रात्री आमचा वेगळा प्लॅन आहे, त्यामुळे दुपारी व्हेजच खाल्लं. पण मस्त जेवण झालं होतं तर पटकन ताणून दिली, मस्त झोप आलेली, खूप जास्त झोपले आज, दोन तास झोपली होती. आणि भांडी काय घासलीच नव्हती, म्हटलं चला आता उठल्यावर घासायची, म्हणून पहिल्यांदा भांड्याकडे वळले आणि पहिल्यांदा भांडी घासून घेतलेत. आता म्हणलं भांडी घासल्यानंतरच बाकीची कामं करायची, कारण परत चहा वगैरे प्यायला बसलं की मग मला परत हे उरलेलं काम करावंसं वाटत नाही, त्यामुळे म्हटलं आधी हे काम उरकायचं. तर आज आमचा प्लॅन आहे तो म्हणजे संध्याकाळी हॉटेलमध्ये जेवायला जायचा आम्ही विचार केलेला आहे. खरं तर तीन चार आठवडे झालं हे सगळं प्लॅन आमचा चालला आहे, पण काय होतच नाही आहे सक्सेसफुल. I P L चालू आहे त्याच्यामुळे यांना घराच्या बाहेर काय निघू वाटत नाही आहे आणि त्याच्यामुळं काय होतच नाही आहे.
લેવા માટે આકૃતિ ખાસ આવ્યા.
एवढा शांत ना शरू घरी तर कधीच बसत नाही. आणि बघा तिकडं शेजारी गेल्यावर ना मुलांचं खरंच काही वेगळंच असतं बरं का. शेजारी वगैरे गेलं ना किंवा कुठं पाहुण्यांच्यात गेलं ना की मुलं ही वेगळीच असतात, ते ते जसे करतात त्या पद्धतीनं सगळं व्यवस्थित त्यांचं चालू असतं. पण घरी आल्यावरच त्यांच्या अंगात काय शिरतं माहिती नाही, की एका ठिकाणी बसायला नको की काय करायला नको, काय कोणाला काय करून पण द्यायचं नाही. असा शांत मी फक्त त्याला या व्हिडिओमध्येच बघते, नाही तर तो असा तर कधी शांत बसत नाही. फक्त टी व्ही लावल्यावर तेवढा जरा शांत बसतो, पण आम्ही त्याला जास्त टी व्ही दाखवतच नाही. पण आता त्याला तो जास्त सवय व्हायला लागली टी व्हीची, तो आता कार्टून वगैरे त्याला समजते, त्याच्यामुळं कार्टून वगैरे बघायला मागतो. पण आम्ही दिवसभराचं त्याला फक्त जास्तीत जास्त एक तास देतो, त्याच्यावरती काही देत नाही. सेम त्या दादाची ॲक्शन कॉपी करायला लागलाय बघा, तो जसा करतोय ना तशा पद्धतीनं सेम तो करतोय. आणि बघा मेन ह्या दोघांच्यात एक साम्य काय माहिती आहे का, ह्या दोघांना पण ना पुढे भोवर आहे, ह्याला पण पुढे भोवर आहे शरूला आणि ह्याला पण पुढे भोवर आहे ना, त्यामुळे मला एवढी दोघं पण सेम सेम वाटतात ना, खूप सेम वाटतात. आणि त्याला पण त्याचं खूप आवडतं बरं का, त्या दादासोबत त्याचं खूप रमलेला असतो आणि तो जसा करेल तसं सगळं करायला मागतो, काय माहिती, पण तो सेम तसा करतो. आणि बरं वाटतं त्यांच्यात गेल्यावर जरा तो शांत राहतो. त्या शेजारचे इकडचे ना लोक खूप चांगले आहेत, त्यामुळे खूप सपोर्टिव्ह आहेत. असं मुलांसोबत खेळायला वगैरे काही टेन्शन राहत नाही. आपल्याला वाटतं की बाहेर मुलांना सोडल्यावर जरा टेन्शन असतं, पण इकडं तसं काही नाही आहे.
आणि आता आमचा थोडासा प्लॅन ठरलेला आहे बाहेर जायचं जेवायला आणि वाजलेले आहेत पावणे दहा आणि आता आम्ही निघालोय बाहेर जायला. तर चला बघूयात, काहीतरी अचानक प्लॅन ठरल्यावरच खरं तर चांगलं होतं सगळं. जेव्हा प्लॅनिंग आपण करत असतो ना त्यावेळेला खरं तर ठरवून गेलेल्या त्या गोष्टी वेगळ्या असतात, त्या त्या एवढ्या म्हणजे मजा देत नाही. जेवढा आपण न ठरवता जातो ना तेव्हा खूप जास्त मजा येते. तर चला बघूयात आता काय काय होतंय.
इकडे बघा, चाललोय फिरायला जेवायला, पण यांचं मोबाईल आहे का म्हणल्यावर लगेच आतमध्ये ठेवलाय मोबाईल, नाहीतर I P L काय सुटत नाही आमची, एवढी I P L झाली ना.
आता हे जे रेस्टॉरंट तुम्हाला दिसतंय हेच माझ्या बऱ्याचशा व्हिडिओमध्ये दिसलेलं आहे, कारण हे आमच्या थोडंसं जवळ पण पडतं आणि इथं सगळं काही मिळतं आणि आम्हाला चव पण इकडची आवडली आहे, त्यामुळे बऱ्याच वेळा आम्ही याच रेस्टॉरंटमध्ये जात असतो, त्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये हेच हेच दिसतंय.
एवढी जास्त गर्दी आहे ना रेस्टॉरंटमध्ये, माझा आवाज येणार नाहीये, बट खूप जास्त गर्दी असल्यामुळे आम्ही वेटिंगसाठी बसलोय. कसं वाटतं तुम्हाला वेटिंग?
लवकर यायला पाहिजे होतं, म्हणजे वेटिंग नसतं लागलं.
वेळ कुणी लावलाय? मी मी लाव-
मी तर आठ वाजता यायला तयार होतो.
पण भूक नव्हती ना, त्यामुळे उशिरा आलोय. पण ठीक आहे, हा पण एक्सपिरियन्स हवा ना.
मला भूक होती.
चला जरा वेट करतो, बघूयात आता काय होतं, कधी भेटतं जेवण. टेबलच अवेलेबल नाहीये. चला, त्यांचा अँग्री मोड चालू होण्याऐवजी मी व्हिडिओ बंद करते, नंतर शूट करूया.
अर्ध्या तासानंतर आम्हाला टेबल भेटलेला आहे. तर आता मस्तपैकी पहिल्यांदाच, अ, शरूसाठी म्हणून चिकन कॉर्न सूप मागवले. म्हटलं त्याला पहिल्यांदा खायला घालून घ्यावं, म्हणजे तो आम्हाला थोडंसं आरामात तरी खाऊन देईल याच्यासाठी.
छान आहे, मस्त आहे. तो चिकन आला, चिकन वरच ताव मारणार आहे. हे मला वाटतं आपल्यालाच खावं लागणार आहे.
बंद करू का?
आमच्या लग्नाला एवढी वर्ष झाली पण आम्ही कधी सोबत नव्हतो, म्हणजे, अ, सुट्टीला वगैरे हे यायचे पण तेवढं त्यात काय मजा वाटायची नाही आणि दोघात तर काही मजा वाटायची नाही. त्यामुळं सतत मग, अ, काय ते तेच तेच बोलणार आणि काय करणार. मग जेव्हापासून, अ, शरू आलाय ना तेव्हापासून सगळ्या गोष्टींचा एक वेगळाच आनंद झालाय. त्याच्यामुळे कुठं पण जायचं म्हणलं की एवढी मजा येते ना, आणि प्रत्येक क्षण हा जगावासा वाटतो असं झालंय. त्याच्यामुळं आम्ही वेगळं काही ना काहीतरी करण्याचं, बाहेर पडायचं निमित्त शोधत असतो.
त्यामुळं टेस्टला छान आहे, तुम्ही बघितलं?
पिऊन बघ की.
त्याचं उद्या ना, त्याचं उद्या की त्याला
तू पिऊन बघ की. थोडस खाऊन बघ.
ठीक आहे, त्याला काय आमच्या टेन्शन नाही.
<laughs>
स्वतःच्या पोटाची काळजी कशी असते बघा, फुकतोय कसा, फुक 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 वरती येऊन त्याच्याकडे रागात फुकतो का ते.
भूक लागली त्याला.
भूक लागली.
आता आम्ही असं बाहेर पडतो याचा अर्थ असा नाही आहे की बघता हा पैसा आहे पाणी प संपवायचं आहे, उधळायचं आहे, अशा पद्धतीचं काहीच नसतं आमचं. पण काही लोकांना असं वाटतं, पण वाटू द्या, त्यांच्या वाटण्याने आपल्याला काही फरक पडणार नाही. आपण आम्ही एवढ्या वर्षे जे जशी काढलेली आहेत, जशी घालवलेली आहेत, त्या सो वेळेस तर कोण सोबत नव्हतं. तर आता आपण कुणाची अपेक्षा ठेवायची नाही आणि आपल्याला जसं पाहिजे तसं जगायचं. आणि तुम्हाला पण मला तेच सांगायचं आहे, कोण काय म्हणतं आणि कोणाचं काय या गोष्टींकडे लक्ष देऊ नका. स्वतःला काय वाटतं ना त्या गोष्टी तशा पद्धतीनं जगा, कारण कोणच काही करायला येत नाही आपल्याला, किंवा कुठले जेव्हा अडचण असते तेव्हा कोणी उभा राहत नसतं. त्याच्यामुळे जेव्हा तुमचा जो क्षण असतो तो प्रत्येक क्षण तुम्हाला हवा तसा जगायला शिका आणि हवा तो आनंद करा. त्यामुळे त्याच्यासाठी कुणाला काही उत्तरं देण्याची गरज भासत नाही मला आणि वाटत पण नाही. तर चला जाऊ द्या, या सगळ्या गोष्टी सोडून देऊया. आणि आता मस्त बघा चिकन आता तो स्वतःच्या हाताने ट्राय करतोय. आता त्याला बऱ्याचशा गोष्टी अशा असतात ना की त्याला सगळं हा स्वतःच्या हाताने करायचं असतं आणि सगळीकडे खराब करायला तर पहिल्यांदा त्याचं झालेलंच असतं. आणि आता बघा आमची डिश आले.
ते बघा, ते बघा त्याची धडपड बघा. <laughs> आता हे- हो.
त्याचा फोटो काढणारच का? सूप आहे, सूप, सूप तुला.
<laughs>
ही मला आणि मम्माला आहे, तुला नाही.
हा चल चल चल, बघ बाबा देत बाबा. काय झालं तुला? ते थंड होईपर्यंत पण टाइम नाही त्याला. छान आहे, छान आहे. तू दाखव छान आहे का? छान आहे म्हण, छान आहे. ए छान आहे बघा. <laughs>
तर शरूला ना आम्ही अजून जास्त असं काही चिकन वगैरे देत नाही, कारण सूपच देतो. पण आज त्यानं बरंच चिकन खाल्लेलं आहे, कारण सूपमध्ये पण चिकन होतं आणि परत कॉर्न्स पण होते सोबत पण, आणि परत हे चिकन, आणि तो आता खाल्ल्याशिवाय काही सोडणार नाही, त्यामुळे त्यानं एक पीस खाल्लाच आहे त्याने. तर आता आता आमचा पुढचा मेन कोर्स आलेला आहे, तर आता ते खाऊन घेतो. त्याच्यात पण त्याची लुडबुड चालूच आहे, म्हणजे त्याच्यासाठी वेगळं काहीतरी मागवायला लागणार होतं. तर आम्ही डाळ आणि ब जिरा राईस आम्ही आत्ता ऑर्डर केली, त्याला पहिल्यांदा ऑर्डर करायला पाहिजे होती. आम्हाला वाटलं होतं की सूप वगैरे तो पिईल आणि परत काही जास्त हे करणार नाही, पण त्याला परत अजून हे पण खायचं आहे. म्हटलं चला आता मग त्याच्यासाठी म्हणून ना डाळ आणि भात ऑर्डर केले, पण तोपर्यंत त्यांना टाईम घालवायला पाहिजे चांगला व्यवस्थित. आम्हाला खाऊन देत तर नव्हताच तो, त्याच्यामुळे यातलं पण त्याला थोडंसं भरवलं, पण हे थोडंसं तिखट होतं ना, त्याच्यामुळे त्यानं जास्त काही इंटरेस्ट घेतला नाही हे खाण्यात. त्याच्यामुळे मग आम्ही पटकन जेवण करून घेतो आता.
आता आमचं तर जेवण झालेलं, पण शरूचं पोट अजून काही भरलेलं वाटत नव्हतं, म्हणून परत आम्ही डाळ आणि भात परत जिरा राईस मागवला होता आणि त्याला परत ना खायला दिलं. पण तो त्याच्या बघा स्वतःच्या हातानेच त्याला खायचं आहे, त्याची त्याच्यासाठी किती गडबड चालली. झालं सगळं जेवण, जे राहिलेला डाळ भात होता तो पार्सल पॅक करून घेतला. आणि ही जी तुम्ही पेटी बघताय ना त्याच्यामध्ये बिल त्यांनी दिलं होतं आणि ही कन्सेप्ट मला खूप असं युनिक वाटली, म्हटलं तर व्हिडिओमध्ये पण दाखवावी ही. आणि मस्त वाटलं पेटीमध्ये बिल पॅक करून त्यांनी अशा पद्धतीने दिलं बघा.
उघड ओपन करा. हो का? तर चला मस्तपैकी जेवण झालेलं आहे. हॉटेलचं जेवण खूप दिवसांचा प्लॅन आमचा आज सक्सेसफुल झाला. आणि आमची डाळ डाळ आणि जे राईस राहिलेलं होतं त्याचं पण पार्सल आम्ही घेतलेलं आहे सोबत, है ना. तर चला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आज इथंच थांबूया, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पहिला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना good night and bye bye. Sharu say bye bye.
bye कर, Bye कर.
Sharu bye. <laughs> चला.